Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सध्या नगरपालिकेत प्रशासकीय राजवट सुरू असल्यानं आणि नगरपालिकेकडे कर्मचारी संख्या कमी असल्यानं समस्यांचा ढीग वाढत चाललाय. karjat शहरात रोज एक नवी समस्या डोकं वर काढत असल्यानं या समस्यांचा डोंगर संपणार कधी असा सवाल उपस्थित झाला होता. समस्या किरकोळ असल्या तरी योग्य वेळेत न सुटल्यानं त्या वाढत जातात आणि मग त्यांना सोडवणं अशक्य होतं. karjat शहरात पाणी पुरवठा, ट्रॅफिक समस्या, रस्त्यांवरचे खड्डे, औषधं आणि धूर फवारणी अशा अनेक समस्या म्हणजे रोजची कटकट बनली आहे. त्या समस्यांचा त्वरित इलाज करून नागरिकांना आधार देण्यासाठी आज शिवसैनिकांनी निवेदन देऊन थेट नगरपालिका गाठली. सध्या प्रशासकीय राजवट असल्यानं प्रत्येक काम प्रशासक म्हणून मुख्याधिकारीच करू शकतात. सर्व समस्या आणि पाठपुरावा सुद्धा त्यांच्याकडेच असल्यानं आणि मुख्याधिकारी नवीन असल्यानं कामात काही अडचणी आहेत का असा सवाल घेऊन शिवसैनिकांनी चर्चा केली. रस्त्यांवरचे खड्डे, बाजारातली ट्रॅफिक समस्या, अशुद्ध आणि अपुरा पाणी पुरवठा यासारख्या तीव्र समस्या लगेचच युद्ध पातळीवर सोडवाव्यात अशी चर्चा हे निवेदन देताना करण्यात आली. शिवसेना पक्ष हा मतदारसंघात सत्ताधारी असल्यानं नागरिकांची दूषणं शेवटी आमदार Mahendra Thorve यांच्याच भोवती रेंगाळतात अशी ठाम भूमिका मांडत लागेल तिथे शिवसैनिक स्वतः मदतीला असतील असा विश्वास सुद्धा या प्रसंगी देण्यात आला. हे निवेदन देताना शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
karjat शिवसेना शहराच्या वतीने आज आम्ही karjat नगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलो होतो. karjat शहरातल्या समस्या ज्या आहेत, मुख्यतः रस्त्याला जे खड्डे पडलेले आहेत किंवा जे रस्ते झालेले नाही आहेत, त्याच्यानंतर ब्लिचिंग पावडरचा विषय आहे, शुद्ध पाण्याचा विषय आहे, त्या विषयावरून आम्ही आज karjat नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो. प्रशासनाच्या हातात आत्ता सध्या कारभार चालू आहे आणि हा कारभार चालू असताना नगरपालिकेने तो व्यवस्थितरित्या करावा, त्याचा दोषारोप लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेब इथे काम करत आहेत. आमदार साहेब सर्वतोपरी प्रयत्न करून कर्जतमधील समस्या सोडवण्याचा आटोकाटी प्रयत्न करत आहेत आणि ते केलेले आहेत. त्याच्यासाठी आज आम्ही आमदार साहेबांना दोषारोप येऊ नये आमदार साहेबांवर लोकप्रतिनिधी म्हणून, आणि कर्जतच्या नागरिकांच्या समस्या अनेक त्यांनी सोडवलेल्या आहेत आणि त्या अजून भविष्यात चांगल्या पद्धतीने सोडाव्यात म्हणून आज आम्ही karjat शहराच्या वतीने या समस्या सोडवण्यासाठी निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत.
आपण karjat शहर शिवसेनेच्या वतीनं आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली सातत्याने विकास कामांच्या बाबतीत आणि कर्जतकरांच्या समस्येबाबतीत नेहमीच काम करत असतो. अनेक दिवसापासून आता पावसाळा सुरुवात झालेली आहे. कर्जतमधील शहरातील पाण्याची समस्या सातत्याने वाढत असून किंवा त्या प्रमाणामध्ये नागरिकांची पाण्याबाबतीत असलेली समस्या पूर्ण होत नाही. आज नगर परिषदेच्या माध्यमातून निवेदन देत असताना आपण karjat शहर शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना एवढं सांगितलंय, काही ठिकाणी पाणीपुरवठा सुरळीत होत आहे तर काही ठिकाणी पाणीपुरवठा सुरळीत होत नाही. तो पाणीपुरवठा सुरळीत कसा होईल याच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत आहे. ज्या ठिकाणी पाणीपुरवठा सुरळीत होत आहे तो पाणीपुरवठा स्वच्छ नसल्या कारणाने त्यामुळे सुद्धा रोगराईची शक्यता आहे, लोकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्याबाबत पण आपण पाहणी करून योग्य ती उपाययोजना करण्यात यावी. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये किंवा जो काही पावसाळा चालू आहे या पावसाळ्यामध्ये टायफॉईड, मलेरिया, डेंग्यू यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव सातत्याने होत असतो. तर या बाबतीत आपण कीटकनाशकांची फवारणी, ब्लिचिंग पावडरची फवारणी सार्वजनिक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सोसायट्यांमध्ये आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी रस्त्यांवर फवारणीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण फवारणी नगर परिषदेच्या माध्यमातून करावी. ज्या गटारांची पावसाळ्यापूर्वी साफसफाई झालेली आहे परंतु काही गटारांची पावसाळ्यापूर्वी साफसफाई झालेली नाही, ती जशाच तसे तुंबलेली गटारं आहेत त्याही त्यांचे गटारांची साफसफाई तात्काळ आपल्या माध्यमातून नगर परिषदेच्या प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात यावी. नगर परिषदेमध्ये जी महत्त्वाची समस्या आहे ती विजेची समस्या. या समस्येसंदर्भात सुद्धा ज्या ठिकाणी विजेचे पोल नाहक खराब झालेले आहेत, ज्या ठिकाणी उच्च दाबाप्रमाणे ज्या ठिकाणी हाय व्होल्टेज मिळत नाही, ज्या ठिकाणी घरातल्या वस्तू चालत नाही, AC चालत नाही, फॅन चालत नाही, ज्या ठिकाणी नागरिकांना समस्या भेडसावत आहे, अशा बाबतीत सुद्धा महावितरणाच्या संबंधित अधिकाऱ्यांसमवेत आपण नगर परिषदेच्या प्रशासनाची संयुक्त बैठक लावून तात्काळ याही बाबत उपाययोजना कराव्या अशी विनंती आम्ही नगर परिषद प्रशासनाला केलेली आहे. आणि यापुढच्या कालावधीमध्ये ज्या ज्या काही karjat नगर परिषदेच्या समस्या आहेत त्यांची तात्काळ सीओ साहेबांनी आणि त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ पाहणी करावी आणि ती पाहणी करून योग्य ते उपाययोजना करावी असे निवेदन आम्ही आपलं karjat शहर शिवसेनेच्या माध्यमातून दिलेलं आहे. आज या कार्यक्रमासाठी किंवा या निवेदन देण्यासाठी karjat शहरातील सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. धन्यवाद.
नक्कीच karjat नगरपालिका हद्दीमध्ये सन्माननीय आमदार Mahendra Thorve साहेब यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं करण्याचा प्रयत्न मागील 5 वर्षामध्ये सुद्धा आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे. यापुढे देखील karjat शहराला एक चांगलं नावलौकिक करण्यासाठी आणि स्वच्छ आणि सुंदर karjat करण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील आहोत. परंतु काही गोष्टी नागरिकांच्या माध्यमातून घडल्या गेल्या पाहिजेत यासाठी सुद्धा आम्ही वेळोवेळी जनजागृती मोहीम करत असतो. मग आमचं दैवली विचार मंच असेल किंवा karjat शहराची काही कमिटी असेल, अशा अनेक संस्थांच्या माध्यमातून आम्ही त्या पद्धतीमध्ये कामं करत असतो. परंतु आज karjat नगरपालिकेला त्यांच्या कर्तव्याची जाणीव आणि त्यांना एक रिमाइंडर म्हणून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत का हे तुमचं कर्तव्य आणि ते कर्तव्य तुम्ही प्रशासक म्हणून बजावलं पाहिजे आणि नागरिकांची समस्या त्या त्या लेवलला सोडवली गेली पाहिजे. कारण पाण्यासारखी समस्या, स्वच्छतेसारखी समस्या असेल, ब्लिचिंग पावडर असेल, कीटकनाशके असतील, अशा अनेक समस्या या karjat नगरपालिकेची कामं आहेत आणि ही कामं वेळच्या वेळी झाली पाहिजेत. यासाठी आम्ही संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे निवेदन देण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. याच्या पुढे देखील karjat शहराला एक चांगलं नावलौकिक करण्यासाठी आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही नेहमीच प्रयत्नशील आहोत आणि याच्या पुढे देखील चांगल्या पद्धतीचं काम karjat शहराची शिवसेना करेल या बाबतीमध्ये ठाम आत्मविश्वास माझ्या मनामध्ये नक्की आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.